टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां भैयासाहेब, टायगर ग्रुपमधून बोलताय का?
हो, बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलताय का?
हां.
सचिन भैया पवार, भैया मी राहुल पवार बोलतोय जालना जिल्ह्यामधून.
बर.
तर भैया मी पुण्यामध्ये कामाला होतो कंपनीमध्ये, तर माझं पेमेंट 2 महिन्यापासून अडकलेलं, तर देतो देतो म्हणतोय. तर माझ्या भावाशी बोलणं केलं त्यांचं, तर भावाला शिवी वगैरे दिलं त्यांनी, पेमेंट वगैरे देत नाही म्हटलं.
हॅलो.
तुमचं नाव वगैरे खूप वेळेस ऐकलं, व्हिडिओ पण बघितले, म्हणून कॉल केला.
तर सोलापूरला यावं का?
कुठे काम केलं?
निघोजेमध्ये, चाकणमध्ये निघोजे, इम्पिरियल कंपनी.
कुठं?
कुठल्या कंपनी?
इम्पिरियल.
आता तांड्याच्या पुढं हो.
काय काय काम असतो?
हां सर, भैया.
आता तांड्याच्या पुढं हो.
सचिन भैया, तुमचं नाव खूप ऐकलंय मी, म्हणून मी कॉल केला.
मग बोरामणीच्या पुढं एक अर्धा किलोमीटर आहे का हॉटेल म्हणून आहे बघा.
एक मिनिट, एक मिनिट चालू राहा. हॅलो.
हां सचिन भैया, बोला ना.
कुठल्या कंपनीमध्ये काम केलं म्हणलं?
Imperial company.
Imperial company. काय काम असतं त्याच्यामध्ये?
निघोजे, निघोजे गाव आहे तिथे, तिथे चौकामध्ये कंपनी निघोजे म्हणून.
काय काम असतं त्या कंपनीमध्ये?
हां.
त्या कंपनीमध्ये काय काम असतं?
आणि तिथं पार्ट्स वगैरे बनतात बाहेर, दुसऱ्या देशामध्ये पार्ट वगैरे जातात.
गाड्याचे का?
हायड्रोलिक पाईप, हायड्रोलिक पाईपची वगैरे. हां, तर खूप हायड्रोलिक पाईप वगैरे, ट्रॅक्टरचे वगैरे, JCBचे वगैरे.
कुठल्या पाईपचे? हां हां.
तिथं कामाला होतो, तर नागेश म्हणून त्या सुपरवायझरचं नाव आहे, नंबर वगैरे आहे माझ्याकडे, माझा फोनच उचलत नाही भैयासाहेब ते.
हां हां.
तर भावाने बोलणं केलं, तर मी तुम्हाला 2 महिन्यापासून घुमवत होतो म्हणे, मी पेमेंट नाही देणार म्हणे, काय करायचं कर म्हणतो मला. जर तुला पेमेंट जर पाहिजे असेल तर इथे ये आणि कसं घेऊन जातो घे म्हणे तू माझ्याकडून कसं घेतो ते. तर मी बऱ्याच मुलांना वगैरे कॉल केला तिथं कंपनीमध्ये, तर 1-2 मुलाचं कंप्लेंट गेलं आहे म्हणे वर, म्हणजे HRपर्यंत, तरी पण ते पैसे खायला लागलं म्हणे असं सांगतात. मग म्हटलं गरीब माणसाचं आम्ही पोट भरण्यासाठी कंपनी वगैरे पकडतो, पेमेंट 10-15 हजार भेटते, पण आता 2 महिन्यापासून आता ते देतो देतो म्हणून लागलं, तर त्याशी माझ्या भावासोबत त्यांनी भांडणच केलं भैया साहेब त्यांनी.
तर तू काही काम न सांगता सोडून आलाय का अर्ज येऊन सोडून घेतलं?
धमक्या वगैरे देतोय तो. नंतर मी सोडून दिली कंपनी. नाही नाही, माझी वाईफ आहे ना डिलिव्हरीसाठी, आम्ही दोघं, <clears throat> एक मुलगी आहे मला, तर दुसऱ्या बाळातपणीला आम्ही पुण्यामध्ये होतो कामाला तोपर्यंत.
हां हां.
तर नंतर त्याला सरांना म्हटलं, सर म्हटलं माझी वाईफची डिलिव्हरीसाठी मला गावाकडे जायचं आहे, तर मी 8-10 दिवस काही येऊ शकत नाही.
हां, तर मी आलो तर सर भैया ते नंतर मला फोन करून सांगतात पेमेंटसाठी मी कॉल केला, मला पैसे लागत होते म्हणून, डिलिव्हरीसाठी मला पैसे टाका म्हणून. तर ते म्हणे पैसे काही भेटत नाही म्हणे, तुला तुझी पेमेंट काय आताच आली का होल्डवर गेली असं मला म्हणतोय, घुमवतोय भैया ते मग फक्त मला. हां, तर माझं ते डिलिव्हरी झाल्यामुळे तर माझं जाणं नाही होणं, माझं सीझर झालं आहे ना, तर त्याच्यामुळे माझं जाणं नाही झालं तिकडे. तरी मी त्यांना म्हटलं होतं मी वापस येईल म्हणून.
ते लागेल सोडून काय भानगड
तर नंतर थोडं काही दिवसांनी मला पैसे लागत होते, दाजीकडून घेतले मी. तर दाजीचा ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे, तर ते जालना क्रिटिकलमध्ये ॲडमिट पण होते, घरी आणलं आहे त्यांना. तर मी माझं काय जाणं होईल,
हं.
थोडी मदत करा दादा, गरीब माणूस आहे, ऊस तोडीला आलो ह्या वर्षी अर्धा पळत आईसोबत.
किती किती दिवस झालं काम सोडून तुला?
मला 2-2.5 महिने झाले भैया.
किती पेमेंट?
पेमेंट काय 7-8 हजार येईल, तर तो म्हणे तुझं तेवढा पेमेंट कसं काय येईल. मी माझ्याकडे तिथं रजिस्टरमध्ये नोंद आहे म्हटलं, माझी एंट्री आउट केलेली इन केलेली सगळी आहे म्हटलं.
किती महिने काम केलंय तू?
मी 1.5 महिने भैया, एक महिन्याचं पेमेंट दिलं आहे मला.
हं? हं.
हां, 15 दिवसाचं पेमेंट राहिलं आहे माझं.
पैसे 1.5 लाख रुपये.
हॅलो.
हां भैया बोला ना.
बोल ना.
हां, 1.5 महिने काम केलं आहे मी.
हं.
हां, एक महिन्याचं मला 10,000 पेमेंट दिलं आहे, त्याच्यातून त्यांनी थोडेसे पैसे दिले नाही मला. नंतर अजून माझे दुसऱ्या महिन्याचे 15 दिवस भरले होते, तर त्याच्यातून तुम्ही मला फक्त 1000 रुपये दिले आणि बाकीचे पैसे देत नाही म्हटलं मग.
हं, हं.
हां, तर माझी काय जे ते काय आहे भैया ते देऊन टाका म्हणत होतो मी. गरीब माणसासाठी माणूस कंपनीमध्ये काम करतो ना, एवढी गावाकडे शेती वगैरे काही नाही आपल्याला. तुमचं नाव वगैरे ऐकलं होतं भरपूर वगैरे, व्हिडिओ वगैरे बघितले होते, तर मी कॉल केला, म्हटलं सचिन भैया टायगर ग्रुपमध्ये आहे म्हटलं, लावून बघावं म्हटलं.
हं, हं. हं,
थोडीशी मदत करा भैया. नंबर वगैरे आहे माझ्याकडे सुपरवायझरचा, माझा फोन वगैरे उचलत नाही आणि दुसऱ्या नंबरवर लावतो तर ब्लॅक लिस्टमध्ये टाकला आहे सुपरवायझर नंबर.
हं.
हां, खूप दिवसापासून कॉल करतो, या नंबरवर लागतच नव्हता, तर आत्ता लागला, तर मग म्हटलं बघावं बोलून दादाला,
बर.
थोडंसं बोलून बघा ना दादा.
नाव काय ते सुपरवायझरचं?
नागेश, आडनाव माहीत नाही आहे माझ्याकडे. मी त्यांना अकाउंट नंबर वगैरे देत होतो त्यावेळेस, पण घेतला नाही त्यांनी. तर ते म्हणे माझ्याकडे आली ना पेमेंट मी देऊन टाकतो म्हणे, त्यांच्या अकाउंट नंबरला पेमेंट येते आपली.
पेमेंट का बरं देत नाही? काय विषय त्याचा? पेमेंट न द्यायचं
असं ते त्यांचं काय म्हणणं आहे, गावाकडे जो माणूस जातो ना त्याला पेमेंट देत नाही म्हणतोय तो.
काय काय?
गावाकडे माणूस जर गेला तर पेमेंट भेटत नाही म्हणतोय तो.
मग तू न सांगता काम सोडलंय वाटतं.
नाही नाही, मी त्यांना विचारून आलतो ना, मी 9-10 दिवस विचारलं होतं मला लागणार आहे म्हटलं, डिलिव्हरीसाठी मी चाललो आहे म्हटलं.
हं.
आणि म्हटलं मी चाललो तर वापस येईल, जेव्हा मी येईल तर मला पेमेंट वगैरे पाहिजे म्हटलं,
हं.
डिलिव्हरी मला थोडेफार लागेल म्हटलं, मी कोणाकडे मागणार म्हटलं ऐन टायमावर, तर देतो म्हणे. तर आलो घरी तर 1000 रुपये टाकले त्यांनी, बाकीचे नाही देत म्हटलं. मग कसं जाणं होईल भैया सांगा बरं तशा कंपनीमध्ये.
हं.
हां,
हं, हं.
1496.
14,096.
14,096.
हॅलो, तुझं नाव काय म्हणलं?
माझं नाव राहुल पवार आहे सचिन भैया. मी कवठा तांड्याचं आहे, जालना जिल्ह्यामध्ये गाव आहे माझं छोटंसं.
बरं. हं. बंजारा आहे का?
हां, ऊस तोड. हां, बंजारा आहे.
कवठा कुठला, जालन्यामध्ये कुठला तांडा म्हणला?
कवठा तांडा, राजनीजवळ, विरेगाव हवे.
कवठा तांडा.
हां, विरेगाव हवे आहे ना, तिच्या बाजूला 2 किलोमीटरवर.
बरोबर. सांग त्या सुपरवायझरचा नंबर.
ठीक.
तुझं नाव सांगितलं त्यांना ओळखेल ना?
हा, ओळखेल ओळखेल. DP2 मध्ये काम करत होतो तुमच्या कंपनीमध्ये राहुल पवार. त्याची पेमेंट कसं काय नाही दिली म्हणावं.
बर.
हां, मग आम्हाला धमक्या दिल्या भावाला, तर भावाशी थोडं भांडणं केले त्यांनी, तर मी परत लावलाच नाही अजून, रिकामे भांडणं वगैरे होईल म्हटलं.
बरं ठीक आहे, सांग नंबर.
आपण एक मिनिट. 90 49
हां.
31
हां.
78 57.
काय म्हणलं याचं नाव?
नागेश नागेश.
नागेश का? आणि तुझं?
हां, माझं राहुल पवार आहे.
हॅलो.
हां, नागेश बोलतोय का?
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Tiger group.
हां, बोला ना.
ते माझ्याकडे कंप्लीट आले, ते राहुल पवारचे पेमेंटचा विषय काय म्हणतात, काय विषय त्या मुलाचा?
काय झालं?
राहुल पवार.
राहुल पवार.
हां, जालन्याचा मुलगा आहे. तुमच्याकडे काय तर पेमेंटचा विषय आहे म्हणतात, काय मग विषय त्याचा? Hello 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 hello.
हां, बोला की.
हां, काय त्या मुलाचा विषय?
मुलाचा विषय नाही आहे.
हां.
तो बिना सांगता गावाकडे गेलेला आहे.
बर.
9 दिवसासाठी.
हम्म,
आणि त्यांना कल्टी मारली, परत फोन नाही उचलला. ठीक आहे.
हम्म.
तो म्हणला 9 दिवसात गावाकडे जाऊन येतो परत.
बर.
तो आणि पण नाही आलेला ना, बोलला पण नाही मी गावाकडे आलोय किंवा सुट्टीवर आहे, असं आहे तसं आहे. जाताना म्हणला नाही मी गावाकडे चाललो आहे.
अच्छा. बर, कुठल्या कंपनीमध्ये तुम्ही सुपरवायझर आहे तुम्ही?
म्हणला मी 9 दिवस सुट्टीवर आहे. आ
कुठल्या कंपनीमध्ये सुपरवायझर आहे म्हणलो तुम्ही?
आई आहे.
आहे कुठे आले पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये चाकण.
प्रॉपर कुठले तुम्ही?
लातूर.
लातूर का? बरं ठीक आहे.
हां हां हां.
काय ते काम केलेलं मुलगा आहे, त्याचं पेमेंट काय ते देऊन टाक, काय विषय. हां, किती पेमेंट त्याचं?
त्याचं एक 9 दिवसाचं का 10 दिवसाचं आहे.
देऊन टाका. 10-15 दिवसांनी तुम्ही मोठे होऊन जाणार का?
नाही नाही, मोठे होणारचा विषय नाही सेट हा काय इकडं मोठ्याचा विषय नाही आहे, जबानचा विषय असते.
हां.
जबानचं नाही आता कसं माहिती आहे का?
हा जा बाबा, मी जायला माझ्याकडे हरकत नाही,
हां हां.
जायला हरकत नाही, पण असं मग खोटं का बोलायचं? इतक्या दिवसानं का मग खेळवायचं मला? नाही ना, असं नाही ना.
बर बर.
हां, जायला असं काही विषय नाही बाबा, जावा, सांगून जावा तुम्ही. गेल्यानंतर माझं असंच आहे तसंच आहे, हे इकडं झालं तिकडं झालं, दाजी तिकडे गेला, मग असं का खेळवून लागतं? डायरेक्ट सांगायचं येणार आहे नाही येणार आहे बाबा, येणार नाही डायरेक्ट.
नाही, त्यांच्या फॅमिलीमध्ये काय प्रॉब्लेम असल्यामुळे आलं नाही म्हणतो तो.
चुकी आपली नाही साहेब. अहो साहेब ऐका ना, इकडं कंपनीत आहे ना वर्कर कसा आहे, यांच्या ठिकाणी दुसरा एक ठेवू शकत नाही. हे आल्याशिवाय हे म्हणले ना बाबा येणार नाही तर दुसरा टाकू शकतो ना मी.
नाही नाही, तुम्ही सांगा एक मिनटं. अचानक कंपनीला न सांगता तुम्ही पण जर निघून गेलो घरी, तुमच्या फॅमिलीमध्ये काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही असंच करणार ना?
हां, नाही ना, सांगायला लागतं साहेब, आधी सांगून जात असतो ना, तर ॲप्लिकेशन द्यायला लागतं, ॲप्लिकेशनवर साईन असते साहेब.
मग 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 त्याने फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे त्याने सांगता आलं नाही म्हणून सांगतो तो.
हो, नाही नाही, असं नाही विषय, सांगता आलं तसा विषय नाही आहे, पण गेल्यावर तरी सांगायचं ना फोन करून.
हम्म.
गेल्यावर तरी फोन करून सांगायचं ना बाबा असा असा विषय येणार नाही आहे किंवा येणार आहे मी, मला सांगा.
हम्म, हम्म, हम्म.
असं नाही ना खोटं बोलायचं माणसानं डायरेक्ट.
बरं बरं बरं. ठीक आहे, काय हरकत नाही, देऊन टाका त्यांचा विषय. तुम्हाला कुठे काय मदत लागलं सांगा, तुम्हाला पण करू आपण.
500 रुपये डिझेल टाका, ते अजून पैसे दिले नाही
हां,
ठीक आहे, ठीक आहे.
परत.
काय ते 8-9 दिवसाचे पेमेंट वगैरे मोठं होणार आहे का माणूस?
मी मोठा नाही होणार, त्याला विचारा थोडे
1800 जवळ.
बरोबर आहे, रूल्स आहे, रूल्स फॉलो बरोबर आहे तुमचं म्हणणं, मी रूल्स फॉलो करावं लागेल.
माझ्याकडे मी फक्त माझ्याकडे बरेच तिकडे पोरं आहेत आपल्या इकडले, एकच नाही आहे. कुठं मी करोडपती नाही होणार.
बरं बरं, ते देऊन टाका त्यांना. हां,
त्याची बी हाल झाली माझी.
हॅलो.
हॅलो.
हां सचिन भैया बोला ना.
शॅम्पल असं काढलं पाहिजे की ते चाललंच पाहिजे.
हां, देतो म्हणलं पेमेंट त्याने, त्याला फोन कर, होऊन जाईल पेमेंट तुझं.
तुम्ही 2-4
बरं बरं ठीक आहे.
कर त्याला गोडीत, काय गोडीत विषय ते मिटवून घे त्याला.
सगळं देऊया. तुम्हाला सांगतो की या पद्धतीने करा.
हां, ठीक आहे.
बरं बरं, काय भांडणं वगैरे नाही करणार ना समोरून?
हो.
उद्या दुपारी करतो.
हां, काय बोलणार नाही ना दुसरं काही?